हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेले आहेत सकाळच्या 6 आणि आज आहे घटस्थापनेचा दिवस. त्याच्यामुळं थोडं म्हटलं जरा अंगणात पाणी वगैरे मारून घ्यावं. तर सकाळ सकाळचा असा आहे आमच्या इथला व्ह्यू, खूप छान वाटतं. मग झालेलं आहे माझं आता अंगणात पाणी वगैरे मारून उंबरा वगैरे साफ केला, अंगणात स्वच्छ केलं, पाणी वगैरे मारलं आणि 6:30 वाजता एवढा उजेड पडलेला आहे आता. छान वाटतं सकाळ सकाळ लवकर उठल्यावर थोडं सणासुदीच्या दिवशी. आणि पक्ष्यांचा आवाज वगैरे एकदम फ्रेश वाटतं सकाळ सकाळ. उंबऱ्याची पूजा करून हळदीचं लेपन वगैरे केलं. व्हिडिओ काढायला कोण नसल्यामुळं आपणच व्हिडिओ बनवायचा, आपणच पूजा करायची, त्यामुळं थोडंसं आता हे ॲडजस्ट करावं लागतंय. उंबऱ्याचं लेपन केलं की छान वाटतं जरा, देवपूजेला पण मन असं प्रसन्न वाटतं उंबरा वगैरे छान सजवला की. सकाळचं थोडं गरम पाणी घेतल्यावर ॲसिडिटी होत नाही, त्यामुळे सकाळ सकाळ थोडंसं इथं पाणी कोमट केलं आहे. एक ग्लास आहे पूर्ण, तेवढं पिलं की ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि आता वाजलेले आहे 7, पूर्णपणे असं उजेडलेलं आहे बाहेर छान. आज घटस्थापनेची पूजा करायची म्हटलं आज सगळे फुलं व्यवस्थित तोडून आणावेत सकाळ सकाळ. तर इथं पाणी वगैरे गरम कोमट पाणी पिल्यावर फुलं तोडली. जास्वंदाला बघा खूप फुलं येतात, पण आज दोनच राहिली होती. चला कोणी का होईना आपल्या देवासाठीच नेतात, त्याच्यामुळं कोणाला काही बोलायचं नाही, काही नाही. 2 फुलं भेटली, 2 फुलं घेतली आणि नंतर आतमधले फुलं घेतले. आतमध्ये भरपूर फुलं आहेत, पण जास्वंदीचे देवाला छान वाटतात ठेवायला. कळ्या खूप आहेत आता उद्या. याची फुलं देवाला वाहतात का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तोडले तर होते पण वाहिले नाही, जर वाहत असले तर नक्कीच उद्या तोडन. आणि गुलाबाचे फुलं, गुलाबाला आता एवढं भर नाही आहे एका गुलाबाला खूप कळ्या आहेत. झेंडूचे फुलं, तुळजापुरी म्हणतात याला, आम्ही झेंडू पण म्हणतो याला. फुलं तोडले.
आणि सकाळ सकाळ फुलं तोडायला पण छान वाटतं देवाच्या पूजेसाठी. घटस्थापना 12च्या आत करायची, त्याच्यामुळे सकाळी लवकर सुरुवात केली पूजेला. 12च्या आत होऊन जाते पूजा व्यवस्थित, गडबड होत नाही, काही नाही, सगळं शांततेने पार पडते. अशी माझी पूजा पूर्ण झालेली आहे नवरात्रीची, घटस्थापनेची. देवांना अभिषेक वगैरे करून पानांवर बसवलेलं आहे. आता छान असं प्रसन्न झाले घरामध्ये एकदम. आणि श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करून माझा व्हिडिओ पूर्ण करते. बाय.